घाम फुटत होतो, लय टेन्शन आलं मला. हा सरकारी दवाखान्यात होंडामध्ये. हा या या.
कारण काय झालेलं आहे, आमच्या सासऱ्याला मल्लाप्पा महाराजाची दिंडी ती त्यावेळेस उचलून आणलेला आहे. त्या दिवशी संध्याकाळी आणलेला आहे, ती प्रशांत बनसुर्डेनं आणलेलं वाटतं आणि प्रसाद बनसुर्डेनं उचलून आणलेलं.
प्रसाद प्रसाद बनसुडे
उचलून आणल्यानंतर त्यांनी फोन केलेला आम्हाला.
लल्लू बनसुडे
आम्ही म्हणलेलं काय आम्ही काय असेल ते तुमचं ही करताव बर म्हणलेली. पुन्हा त्यांनी तिथून नेऊन त्या आम्ही झेंडे यांच्या ठुलं त्यांना आणि त्यांच्या ठुल्यावर त्यांनी मग मला फोन केला असं असं आहे. मग आमचं मालक म्हणलं की मी देतो, पण त्यांनी साठ साठ हजाराच्या जागी अडीच लाखाची मागणी केली आमच्यापाशी, तीन लाखापर्यंतची मागणी केलेली आहे.
अहो सोडतो तुझा बाप
त्यावेळेस सोडतो म्हणलं तुमच्या वडिलाला, तवर सोडत नाही. मग आमचं वडील म्हणलं तुमचं खरं काय आहे तर ती मी देतो, मी तयार आहे द्यायला, आणि द्यायला पण तयार झालो आम्ही सगळे.
शेत लिहून घेतो हे म्हणून धमकी द्यायला
तरी पण त्यांनी काय ऐकलं नाही. तरी पण मारहाण करायचं म्हणलं तरी दुसऱ्याच्या फोनहून फोन केला की अजून कावायचं त्यांना, घरी गेलं की मारायचं. शर्ट राखायला होतं. एक वेळेस आम्ही भेट घेतली येऊन तिथं सांजा चौकाच्या पुढे, तिथं येऊन भेट घेतल्यानंतर म्हणलं मला मारते ती हाणते ती. मग आमच्या ह्यांनी मालकांनी फोन केला त्यांना की असं का करताव, तुमचं काय असेल ते करून घ्या, आमच्या वडिलाला मारू नका हाणू नका, त्यांना कुठलं काम होत नाही, आम्ही कुठलं काम लावित नाही त्यांना, तुमची मागणी ही पूर्ण करता, पण तेवढं डबल टिबल आम्हाला देणं होत नाही. तीन लाखापर्यंत त्यांचं ते काय नव्हतं आमचं त्यांचं, तरी पण त्यांनी तेवढी मागणी केलेली आहे आमच्याकडे.
ठीक आहे, मग आता जिल्हा रुग्णालयामध्ये का आलात आपण आणि नेमकं काय घडलं इथं?
गाव
आम्हाला न्याय पाहिजे.
आज त्यांनी मेल्यानंतर प्रेत आणून टाकल्यानंतर आम्हाला साडेबारा वाजता फोन आला सरपंचाचा की तुझं वडील वारले तर इथं आणून टाकले.
कशामुळे वारले, काय झालं आता?
कशामुळे वारले ते म्हणतात की हाल्यामुळे, पण नाही, लय ठिकाणी जखमा आहे आहेत खूप. मी स्वतः जाऊन तिथं जाऊन बघितलंय, सगळं प्रेत बघितलंय, पण ती मारलेल्या हाल्याच्या जखमा नाही, त्या पाय सुजलेला आहे, एक हात सुजलेला आहे, खूप इथं लागलेला आहे, सगळं लागलेलं आहे सगळ्या ठिकाणी, अंग सगळं ही झालेलं आहे त्यांचं. मग ह्याच्या आधी ज्या वेळेस हाल्यानं मारलं त्यावेळेस आम्हाला म्हणायचं की तुमच्या वडिलाला मारले आणि तुम्ही ह्याच्यावर काय इलाज करा, तुम्ही येऊ शकता का? आम्ही काय तर त्यांना उत्तर दिलं असतं ना. मग त्यांनी आम्हाला काहीच फोन केला नाही. ज्या वेळेस मृत्यू आणून टाकल्यानंतर आम्हाला फोन केलाय की तिथं या आणि तुमचं मेलं, ती बी आमच्या सरपंचानी फोन केला, त्यांनी सुद्धा नाही केला आम्हाला फोन.
बरं, मग आता तुमची तक्रार कोणाविरुद्ध आहे?
आमची तक्रार आम्ही झेंडे त्यांच्या विरुद्ध आहे, त्यांनी आम्हाला ही सांगितलंच पाहिजे कशामुळे मारलं, का मारलं आणि काय झाले ते.
ठीक आहे.
त्यांना हल्यानं मारलेलं नाही, काय नाही, उगा ती तसला अफवा उठवायची नाही, खरा ती न्याय द्यायचा, अन्याय अन्याय होऊ द्यायचा नाही आमच्यावर. गोरगरिबांचा अन्याय तुम्ही सहन आम्ही सहन करणार नाही.
ती झाली त्यांच्या घरी. आम्ही आम्हाला ही दिलं पाहिजे, तुम्ही सुद्धा दिलं पाहिजे, सरकारनं पण न्याय दिला पाहिजे, गोरगरिबांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे त्यांनी सुद्धा.
तुकर कोळगे, केशेगाव.
हम्म.
माझ्या वडिलाला इथं सांजे चौकात आणून आठ महिने झाला. आम्ही झेंड्याची इथं तिथं आणून माझ्या बापाला मारहाण केली आठ महिने.
हम्म.
आठ महिने बापानं काम केलं, मारहाण करून सुद्धा काम केलं. त्यांचं पैसे नसताना सुद्धा आम्हाला धमक्या द्यायली, फोन करायला लागली, शिव्यागाळी करायला लागली. त्याच्या पोराने बी शिव्यागाळी केली, मला घाण घाण बोललाय, समज केलंय. आता माझ्या बापाला काय नाही झालं. आज माझा बापा आठ दिवस झाला मरून पडलेला आहे. त्याने आम्हाला आज बारा वाजता फोन करते, तिथं साडेबारा वाजता दवाखान्यात आणून टाकले. इतके दिवस ह्याने आम्हाला फोन सुद्धा केला नाही. आज दोन महिने झालं मी फोन केला तर त्यांना माझा बाप जर काय झाला तर तुम्हाला मी सांगन म्हणलं होतं. ते सुद्धा माझ्या बापाचं ऐकलं नाही त्याने. माझा बाप काय त्याने सोडला नाही. माझी आजी वारली तरी सुद्धा मैतीला जाऊ दिली नाही त्यांनी माझ्या आजीच्या.
मग आता मागणी काय आहे तुमची आणि झालाय काय प्रकार?
मागणी मला न्याय पाहिजे, मला त्यांना अटक करायचंय.
ठीक आहे. आता त्यांना काय झालेलं आहे?
त्या आता वारलेत समजा, मारले आम्ही झेंड्यानं,
कशामुळे काय झालं होतं? कशानं मारलंय?
काठीनं ही मारलेला समजा वळ आहे अंगावर समजा.
ठीक आहे. मग तुमची मागणी काय आहे नेमकी?
मागणी मला न्याय पाहिजे.